ही कोवी एस I अठरा एकवीस ही जा जात आहे. ह्या दोन हजार तेवीसमध्ये ही पूर्व प्रसारित झालेली आहे. यामध्ये आपण को को शहाऐंशी झिरो बत्तीस को शहाऐंशी झिरो बत्तीस याचा आई म्हणून वापर केलेला आहे आणि कोटी ब्याऐंशी झिरो एक म्हणून अं, अ, वडील म्हणून वापर केलेला आहे. ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे की तोडणीपर्यंत एकही ऊस लोळत नाही आणि एका ऊसाचं वजन हे इतर जातीपेक्षा सरस आहे. आ- ही म्हणजे ज्या भागामध्ये पाऊस जास्त पडतो त्या भागामध्ये ही एकदम सुटेबल पडेल. आणि जी या वैशिष्ट्य म्हणजे अनु ही जी फुटव्याच्या वेळेस अं, आपला उगवणीच्या वेळेस जितके फुटके फुटवे येतात ना, अं, तेच फुटवे तोडणीपर्यंत कायम राहतात. आणि ही अं, ही जी कांडी की कांडी कीड आहे, समजा आपली जे टॉप बरोबर आहे, अं, त्यालाही कमी प्रमाणात बळी पडते. गवताळवा गवताळ वाढ झाले, तांबेरा झाले, या रोगाला सुद्धा ही फार प्रमाणात कमी पडते.
पक्वता कालावधी ह्याचा
पक्वता कालावधी याचा आहे का एक बारा ते चौदा महिने आहे.
चौदा महिने चौदा महिन्याच्या पुढे गेल्यानंतर
रिकव्हरी कशी काय?
हा?
रिकव्हरी एवढी बावीस तेवीस कसं?
बावीस तेवीस कारण हे शहाऐंशी झिरो बत्तीस लेकरू आहे सर. शहाऐंशी झिरो बत्तीस पासूनच आपण हे तयार केलेलं आहे.
ते बरोबर आहे, ते म्हणायचं मी आता एक पावणे एकर लावलंय हे, म्हणून माझ्या माहितीसाठी मला पाहिजे.
हा, हा. रिकव्हरी बत्तीस ते जेनेटिक कॅरेक्टरच आहे सर. तसं कोटी ब्याऐंशी झिरो एक आहे ना.
शहाऐंशी झिरो शहाऐंशी झिरो बत्तीस पेक्षा डेव्हलप किती टक्के?
हो हो एक ते दीड टक्का त्याची शुगर रिकव्हरी शहाऐंशी झिरो बत्तीस पेक्षा जास्त आहे.
तुमच्या तांदवाडी भागात
हा?
दहा गुंठ.
हा, इथं रोपं नेले तुम्ही समजा, इथं कसं असतं, टिश्यू कल्चर दोनशे रोपं नेले ना, ते गुंठ्याला सफिशियंट येतात, काही प्रॉब्लेम.
आणि क- टिपरीज नेली तरी
तुम्ही अंतरावर किती अंतर ठेवता त्याच्यावर डिपेंड आहे ना. त्यात आपण
सरासरी सांगा ना आम्हाला की एकराला एवढी टिपरी लावते ती.
तुम्ही किती ठेवलंय मला सांगा
साडेचार फुटाचं आहे आमचं.
हे झालं सर.
दोन दोन रोपात
एक- एक एक फुटाचं ठेवलं होतं.
त्याला फुटवा कमी आहे ह्याचा अर्थ.
फुटवा हा, याचा फुटवा कमी आहे, त्यामुळे आम्ही त्याला अंतर कमी
अंतर कमी ठेवलं.
शहाऐंशी झिरो
टिश्यू कल्चर लावलं होतं का?
नाही नाही आम्ही दोन डोळ्याचे टिपऱ्या
दोन डोळ्या टिपर लावले होते.
लागवड कशी केली?
लागवड मॅन्युअली केलेली.
बर, बर,
म्हणजे direct
एक एकरा एक एकराला किती टिपरी?
Tissue culture नाहीये. साधी.
एक अ, सा- याच्यामध्ये कसं आहे, साधारणतः एक सा- सात ते आठ हजार डोळे लागले पाहिजे आपल्याला दोन डोळ्याचे.
ही ऊस वेगळा आहे हो का, ही वेगळा आहे, हिथनं इकडे वेगळा आहे.
ह्यो इकडचा शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
हा, हे शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
ह्यो अठरा एकशे एकवीस आहे.
हो.